आणि संभाजी बिवा मसने शेलो या ठिकाणी आलेलं आपलं हार्दिक स्वागत. जुने शरदकार निघाले तिकडे भवानी देखील निघाले पालण्यासाठी. कैलासवासी भास्कर बुवा चौधरी यांची नवीन खरेदी. खाली गेला दत्तराजामध्ये कशेले स्टेज जावल्या मंगेश वैखरे या ठिकाणी शोधतायत. गाडी जमली आपली. गाडी बघा पाहते, सुंदर अशी गाडी पळते, बागड आणि बाजीची गाडी.